Noble Education and Welfare Society संचलित व्हिजन इंडिया प्री स्कूल, चिक्केहळ्ळी, तालुका अक्कलकोट येथे पहिले वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. स्नेहसंमेलनाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली. प्रमुख उपस्थिती माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षा गावच्या सरपंच फत्रुमा पटेलताई व मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष इरफान मुल्ला यांच्या हस्ते माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा व इतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्कूल हेड ॲडव्होकेट मुल्ला यांनी केले. त्या बोलताना म्हणाल्या, इंग्रजी माध्यमाचे शिक्षण ही काळाची गरज आहे. त्यासाठी ग्रामीण भागातील मुलांनाही शहरी मुलांप्रमाणे दर्जेदार शिक्षण मिळावे या उद्देशाने आमची संस्था कार्यरत आहे. शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील विविध स्पर्धेतील विजेत्यांना ट्रॉफी व मेडल माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते देण्यात आले. स्नेहसंमेलनात स्कूलमधील छोट्या मुलांनी फॅन्सी ड्रेस स्पर्धेत वेगवेगळ्या वेशभूषा सादर केल्या. तसेच मुलांनी इंग्रजी, मराठी, हिंदी या गाण्यांवर नृत्य सादर करून दर्शकांचे मनोरंजन केले. माजी मंत्री म्हेत्रे यांनी आपल्या संबोधनात इंग्रजी भाषेचे महत्त्व सांगताना ते म्हणाले, आजच्या संगणकाच्या स्पर्धेच्या युगात शहरी मुलांबरोबरच ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळणे आवश्यक आहे. संस्थेचे अध्यक्ष इरफान मुल्ला व स्कूल हेड मुल्ला मॅडम यांच्या ज्ञानदानाच्या कार्याचे कौतुक केले व उपस्थितांना चांगल्या शैक्षणिक कार्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. याप्रसंगी सरपंच श्रीशैल माळी, शिवराया बिराजदार, संजय डोंगराजे, महादेव बिराजदार, अल्ताफ पठाण पुणे, चंदप्पा देगील, इरण्णा दसाडे, कल्लप्पा ढोणे, रमेश नागनाळी, वैजनाथ बंदिछोडे, मिलिंद देशमुख, बाबू वरपेटे, पत्रकार स्वामीराव उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.